पारमार्थिक सात्विक विचारापासून दूर जाऊ लागला तर त्यामध्ये व्यापक अनहित आहे. आपलं स्वतःचं तरी अनहित आहेच यामध्ये, पण आपल्या कुटुंबाचं आहे, गावाचं आहे, परिसराचं आहे, देशाचं आहे, जगाचं आहे, नव्हे विश्वाचं अनहित या प्रक्रियेमध्ये आहे. विठ्ठला. आज वर्तमान स्थितीमध्ये विज्ञानाच्या अत्यंत प्रगतिशील युगामध्ये, आर्थिक समृद्धीच्या, भोग समृद्धीच्या युगामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना हे विश्व अनहित जर टाळायचं असेल तर आज प्रत्येकानं साधू जीवनाकडे बघण्याची फार मोठी गरज आहे. ज्या संत महात्म्यांनी कष्टप्रद जीवन जगलं, तपश्चर्याचं जीवन जगून, एवढं कष्टप्रद तपश्चर्याचं जीवन जगून या संत महात्म्यांनी भारतीय संस्कृतीला लाभलेले अनमोल विचार, वारकरी संप्रदायाचे तत्व, या सर्व विचाराची, या सर्व तत्वाची जीवनामध्ये अनुभूती घेतली आणि आलेली विचाराची अनुभूती, या तत्वाची अनुभूती जगाला देणारा संत महात्मा आपल्या जीवनामध्ये यावा, भेटावा, नव्हे कळावा. विठ्ठला विठ्ठला. ही सगळी अनुभूती जगाला प्रदान करणारा संत महात्मा. म्हणून आज भारत देशाला आदराचं स्थान प्राप्त झालं जगतामध्ये. त्याचं कारण भारतानं केलेली अणुतंत्रज्ञान प्रगती, आर्थिक समृद्धी, भौतिक प्रगती हे आहे, पण त्याही पेक्षा आपल्या भारत देशातल्या भारतीय संस्कृतीतल्या संतांनी भारतीय संस्कृतीतले जे धर्मग्रंथ आहेत त्या धर्मग्रंथाचे शांतीचे विचार जगाला दिले त्यामध्ये आहे. मग जग आपुलकीने आपल्या भारत देशाकडे बघत आहे, तर जगानं भौतिक प्रगती एवढी केलेली आहे, वैज्ञानिक तंत्रज्ञानाची प्रगती, हायड्रोजन बॉम्ब निर्मितीपर्यंत जगत पोहोचलेला आहे. आणि थोडाही अविचारानं याचा प्रयोग जर झाला तर पृथ्वी भस्म होण्याचं सामर्थ्य यामध्ये आहे. म्हणून संपूर्ण जग या भारत देशाकडे आपुलकीने पाहत आहे. त्याचं कारण याला तारणारा, विश्वाला तारणारा जो विचार आहे तो या विश्वामध्ये भारतीय संस्कृतीतल्या संतांचा ग्रंथातलाच तारू शकतो. म्हणून आज संपूर्ण जगतामध्ये या भारतीय संस्कृतीचा जगानं गौरव केलेला आहे. पण भारतीय संस्कृती ही वैश्विक संस्कृती आहे. भारतीय संत हे वैश्विक संत आहेत. भारतीय धर्मग्रंथ हे वैश्विक धर्मग्रंथ आहे की ज्या धर्मग्रंथाची आज जगाला फार मोठी गरज आहे. विठ्ठला विठ्ठला. आणि जगानं याचा गौरव केलेला आहे. म्हणून जगातल्या कुठल्याही धर्मपथाचा मनुष्य असो, त्यांना भारतीय धर्मग्रंथ रामायणाच्या विचाराप्रमाणे जर जीवन जगलं तर त्याचं परम कल्याण आहे. मग तिथे लिंगभेद, वंशभेद, जातीभेद, देशभेद असा कुठलाही भेद नाही.
आणि म्हणून ही वैश्विक संस्कृती जगानं गौरवलेली आहे, म्हणून हे वैश्विक संत आहेत, म्हणून हे वैश्विक धर्मग्रंथ आहे. आणि या सर्व धर्मग्रंथाच्या आचार विचार संहितेची जगाला गरज आहे. आणि म्हणून या सर्व धर्मग्रंथाचे विचार जगापर्यंत पोहोचण्याचं साधन, माध्यम प्रभावी जर कोणतं असेल आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, तर तुम्ही आम्ही साजरा करत असलेला हा अखंड हरिनाम महोत्सव आहे. विठ्ठला विठ्ठला. या महोत्सवाची गरज तुम्हाला नाही, जगाला या महोत्सवाची गरज आहे. जगाला ज्या महोत्सवाची गरज असते तो तो तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून सर्वांच्या सहभागानं, सर्वांच्या आशीर्वादानं व्यापक प्रमाणामध्ये हा अखंड हरिनाम महोत्सव साजरे व्हायला हवे. म्हणून भारतीय संस्कृतीतले सर्वच उत्सव सर्वांनी मिळून, सर्वांच्या सहभागाने, सर्वांच्या आशीर्वादाने साजरे व्हायला हवे. म्हणून या महोत्सवाची फार मोठी गरज आहे. म्हणून दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या डोळ्यासमोर हे भारतीय संस्कृतीचे महोत्सव असावे, भारतीय संस्कृती असावी. ज्या संस्कृतीने तुम्हाला समाजामध्ये, जगामध्ये, विश्वामध्ये आदर दिला, तीही भारतीय संस्कृती. तिचा मूल पाया कोणता असेल तर तो आहे मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव, अतिथी देव भव. विठ्ठल. म्हणून आपल्या डोळ्यासमोर जीवन जगत असताना आपले आई वडील, सद्गुरू, देव, धर्म, संत, देश, गोमाता हे आपल्या डोळ्यासमोर असायला हवे. भगवंताने 84 लक्ष जीवसृष्टी निर्माण केली, पण देवाला समाधान कधी झालं? 84 लक्ष जीवसृष्टी निर्माण करून सुद्धा देवाला समाधान झालेलं नाही. देवाला समाधान कधी झालं तर देखोनी मनुष्य देहासी सुख झाले भगवंताशी, अधिकार ब्रह्मज्ञानासी येणे देहेशी मत प्राप्ती. ज्या वेळेला मनुष्यनी मानवी देह प्राप्त झाल्यानंतर भगवान परमात्म्याला समाधान झालेलं आहे. म्हणून जगातल्या सर्व धर्मग्रंथांनी या मानवी योनीची, मनुष्य योनीची, मानवी देहाची महती वर्णन केली. विठ्ठला विठ्ठला. महती वर्णन केलेली आहे आणि ही महती प्राप्त करण्यासाठी हा परमात्मा अखंड हरिनाम महोत्सव हे कीर्तन आहे. विठ्ठला विठ्ठला. आणि हे महोत्सव महती प्राप्त करण्यासाठी सकारात्मक गोष्टीवर तुमचं आमचं दैनंदिन जीवनामध्ये प्रेम असायला हवं. म्हणून या सर्व सकारात्मक गोष्टी आपण प्रेम करावं, देशावर प्रेम करावं, सद्गुरूवर प्रेम करावं, संतावर प्रेम करावं, धर्मग्रंथावर प्रेम करावं, आईवडिलावर प्रेम करावं, गोमातेवर प्रेम करावं. कारण या मानवी देहाच्या द्वारेच कर्तृत्व शक्तीचा परिचय आहे. नरकरणी करेतो बन नरका बनजाय नारायण. याच मानवी देहाच्या द्वारे आपल्याला भगवत साक्षात्कारापर्यंत जाता येतं. ह्याची देही घडे
आणि हे ज्ञान नाही कोठे, आणि हे ज्ञान नाही कोठे.
आणि हे ज्ञान
येची देही घडे देवाचे भजन, येची देही घडे देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही खोटे, आणि हे ज्ञान नाही खोटे.
हेची देहीकडे देवाचे भजन, अनेक हे ज्ञान नाही कोठे. भगवत कृपेमुळे मिळालेला मानवी देह, मानवी देहाची इंद्रिय, याची क्रियाच अशी असली पाहिजे दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना की ज्या क्रियेनं आपण भगवत साक्षात्काराच्या जवळ जाऊ. म्हणून पायानं तीर्थयात्रा करावी, हाताने टाळी वाजवावी, कानाने भगवत कथा ऐकावी, तोंडाने भगवत नामचिंतन गावं आणि डोळ्याने भगवत स्वरूप पाहावं. आपण भौतिक सौंदर्य बघतो, पापाची प्राप्ती करून घेतो. डोळ्याने का भगवत सौंदर्य बघितलं तर पाप निवृत्तीचं फल आहे. विठ्ठला. धर्मग्रंथामध्ये प्रत्येक इंद्रियाचं फलांचं वर्णन आलेलं आहे. म्हणून या मानवी देहाच्या द्वारे आपल्याला भगवत साक्षात्कारापर्यंत जातच हे परमार्थी ज्ञान प्राप्त करून घेता येतं. आणि या परमार्थी ज्ञानाची आज तुम्हा आम्हाला सर्वांना गरज आहे. भौतिक जगताकडून अनेक गोष्टीची जरी प्राप्ती होत असली, त्या गरजेच्या जरी असल्या, मग अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या गरजेच्या आहेत. पण त्याही पेक्षा आज समाजाला ज्याची गरज आहे त्या पारमार्थिक ज्ञानाची, संस्काराची गरज आहे. पण व्यवहारामध्ये आपण उलट बघतो. ज्याची गरज समाजाला आहे त्याच्यासाठी समाजाचा प्रयत्न दिसत नाही, पण ज्या गरजेच्या वस्तू नाहीत त्याच्यासाठी मात्र समाजाचा अट्टहास असतो. सांगा, विडी ओढणे, सिगरेट ओढणे, मांसाहार करणे, तंबाखू करणे, सप्तव्यसन, चाडी चोडी याची गरज आहे का समाजाला? याची समाजाला गरज नाही. पण किती समाज प्रयत्नशील असतो. आणि ज्या पारमार्थिक विचाराची, संस्काराची, ज्ञानाची समाजाला गरज आहे त्याच्यासाठी कुणाचाही प्रयत्न दिसत नाही. आपलं व्यवहारामध्ये तुम्ही आम्ही जगतोच या दोन गोष्टीसाठी. प्रत्येक जण दोन गोष्टीसाठी जगतो, एक धनासाठी आणि दुसरं मानासाठी. विठ्ठला. तुमचं आमचं जगणंच संपल्या दोन गोष्टीमध्ये. प्रत्येक मनुष्य धन मान मिळाला की संपला. धन कमवू नका असं म्हणत नाही जगद्गुरु तुकोबाराय किंवा शास्त्र.
जोडूनिया धन उत्तम.
म्हणून धन कमवू नका असं संत शास्त्र कधी म्हणत नाही. उलट जगद्गुरु तुकोबाने तुम्हाला धन जोडायचं सांगितलेले, कारण धन हे प्रत्येकाच्या जीवनातला अविभाज्य भाग आहे. धन जर नाही कमवलं तर परमार्थ, संसारातले कार्यक्रम सोडा, पण परमार्थातले कार्यक्रम सुद्धा करता येणार नाही. म्हणून धन एक गरजेची गोष्ट आहे. मग ते धन मिळवावं कसं आणि मिळवलेल्या धनाचा सदुपयोग कसा करावा याच्यासाठी संत विचार आहेत. आणि आता महाराजांनी ते प्रमाण दिलं, जोडून या धन उत्तम व्यवहार उदास विचार उत्तमाची गती तो एक पावेल उत्तम भोगील जीव खाणी. शास्त्राला धरून धन कमवलं आहे, त्या धनाचा सदुपयोग केला तर पारमार्थिक आनंद प्राप्त करून देणारही ठरतं. आणि या धनाचा दुरुपयोग जर केला ते अधोगतीला बी घेऊन जातं, कारण हे व्यावहारिक धन आहे, कधी नाश पावल हे सांगता येत नाही. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून हे एक व्यावहारिक धन असल्यामुळे एकतर मिळवताना त्रास होतो, सहजासहजी मिळत नाही आपल्याला हे व्यावहारिक धन. खूप कष्ट करावे लागतात तेव्हा धन तुम्हाला मला प्राप्त करून घेता येतं. एवढे अपरिमित कष्ट या व्यावहारिक धनाच्या प्राप्तीसाठी आहेत. किती कष्ट करतात, रात्री मरणीच घेता झटे प्राणांत कष्ट द्रव्य जोड. म्हणजे दिवसाचा रात्री, रात्रीचा दिवस करून माणसं धन जोडायचा प्रयत्न करतात. एवढे कष्ट आहेत ह्या व्यावहारिक धनाच्या प्राप्तीसाठी. बरं, एवढे कष्ट करून धन प्राप्त जर झालं तर ते ठेवायचं कुठं याची चिंता आहे माणसाला. आणि एवढा सगळा आटापिटा प्रयत्न करून जर चोर घेऊन गेले तर अपरिमित जीवाला दुःख भोगावं.
या धनाचा न धरी विश्वास दैती
या धनाचा धरी विश्वास दैती तरुवर
या कायातील सुखे तरी हे भोगीशील काया.
या कायातील सुखे तरी हे भोगीशील काया.
हरी भजना विना तुझा जन्म जातो वाया.
हरी भजना विना तुझा जन्म जातो वाया.
माया लागी चिंती पारे तू वैकुंठनाथाच्या पाया.